नमस्कार. पल्लवीच्या आईला खूपच त्रास होत असतो. त्यावेळेला भूमी पल्लवीच्या आईजवळ जाते आणि पल्लवीला म्हणते, काकू प्लीज तुम्ही माझ्या या वागण्याचा अर्थ वेगळा काढू नका. काकू मी इथे आले ते फक्त आणि फक्त तुमच्या जावयामुळे. काकू तुम्ही जर का अर्थ वेगळा काढत असाल तर प्लीज तुम्ही हा अर्थ थांबवा. तेव्हा लगेच पल्लवीची आई म्हणते, हे बघ भूमी, मला तुझ्याशी काही एक देणं घेणं नाही, पण माझ्या मुलीची जर का तू जागा घेणार असशील तर तर मला ते चालणार नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी भूमी बोलते, काय बोलताय काकू तुम्ही? मी आणि तुमच्या मुलीची जागा घेते? अहो जरा विचार करून बोला. माझ्या पदरात एक मुलगी आहे, माझा सुखी संसार चालू होता, पण तुमच्या जावयाच्या नको त्या गोष्टींमुळे मला त्याच्या घरात येऊन राहावं लागतंय. खरं सांगायचं तर त्यांनी माझ्या नवऱ्याचं ऑपरेशन केलं तेव्हा माझ्यासमोर अट ठेवली आणि म्हणूनच कदाचित मला हा निर्णय घ्यावा लागला. प्लीज काकू तुम्ही असा अर्थ नका ना घेऊ आणि तुम्ही माझ्याबद्दल असा विचार नका करू. तेव्हा लगेच पल्लवीची आई बोलते, पुरे, आता मला कोणाचं काहीच ऐकायचं नाही. भूमी, तुला जर काय एवढाच त्रास होत होता तर तू असं का वागलीस? तू मला सांगायचं होतंस ना भूमी, तू माझ्यापासून सत्य लपवून ठेवलंस. खरं सांगायचं तर तुला माझ्यापासून सत्य लपवायची गरजच नव्हती. तेव्हा लगेच भूमी बोलते, जाऊ देत ना काकू, खरं सांगायचं तर मला सुद्धा माझ्या नवऱ्यासोबतच संसार करायचा आहे, त्याच्यासोबतच मला राहायचं आहे. तो जर का माझ्या आयुष्यात असेल तरच माझा प्रत्येक दिवस सुखाचा जाईल. तेव्हा लगेच मोठ्यानी पल्लवीची आई बोलते, तू काळजी करू नकोस बाळा, मी आहे तुझ्यासोबत. माझ्या जावयाचा स्वभाव मला चांगलाच माहिती आहे, तो एक नंबरचा स्वार्थी माणूस आहे. खरं सांगायचं तर या स्वार्थी माणसाकडे अजिबात लक्ष दिलं नाही पाहिजे. खरं सांगायचं तर मला तर त्याच्या कोणत्याच गोष्टी पटत नाहीत, पण काय करणार, नाईलाज होतो नाईलाज. तेव्हा लगेच मोठ्यानी भूमी बोलते, जाऊ देत काकू, मला आता कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. मला फक्त माझ्या आकाशजवळ जायचं आहे. माझ्या मुलीच्या डोक्यावरून तिच्या वडिलांचा हात मला काढून घ्यायचा नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी पल्लवीची आई बोलते, भूमी तू काळजी करू नकोस, सगळं व्यवस्थित होईल, तुला काळजी करायची गरज नाही भूमी. तेव्हा मात्र भूमी खूपच खुश असते. भूमी म्हणते, सगळं नीट होणार याची मला खात्री आहेच, पूर्णपणे खात्री आहे. आता तर मला कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. पण एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, ती म्हणजे तुम्ही माझ्या सोबत आहात काकू. तुमच्या मनातले गैरसमज कायमचे दूर झालेत.
तेव्हा मात्र पल्लवीची आई बोलते, हो, माझ्या मनातले गैरसमज कायमचे दूर झालेत आणि मला आता कोणत्याच गोष्टीचा विचारसुद्धा करायचा नाही. तेवढ्यात इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की संकर्षण घरी आलेला असतो. त्यावेळेला संकर्षण भूमीला म्हणत असतो, भूमी, आज अवॉर्डच्या ठिकाणी जो तमाशा घातलास ना तो जर का पुन्हा घातलास तर मी काय करेन ते तुला सुद्धा कळणार नाही. तेव्हा लगेच भूमी बोलते, डॉक्टर संकर्षण पुरे, तुम्ही तुमची मर्यादा सोडून वागताय एवढं मात्र लक्षात ठेवा. तेव्हा लगेच डॉक्टर संकर्षण म्हणतात, मी मी मर्यादा सोडून वागतोय? मी कसली मर्यादा सोडले? मी कसलीही मर्यादा सोडलेली नाही. मी जे काही वागतोय ना ती योग्यच वागतोय. आणि खरं सांगायचं तर आता मी एकच गोष्ट सांगेन ती म्हणजे हे बघ भूमी, मी सांगेन तसंच वागायचं. तेव्हा मात्र पल्लवीच्या आईला खूप राग येतो आणि पल्लवीची आई म्हणते, बस करा जावई बापू, बस करा, तुमचा हा हट्टीपणाच तुम्हाला नडलाय. खरं सांगायचं तर तुमचं हे वागणं, तुमचं हे असं बोलणं खरंच मनाला खूप लागतं. माझी मुलगी तुम्हाला कशी सहन करत होती ना ते माझं मला माहिती. खरं सांगायचं तर तुमच्यासारख्या स्वार्थी माणसाला मला बाहेरचा रस्ता दाखवायचाच आहे, पण कसा दाखवायचा ते मला कळणारच नाही. पण मी मात्र आता शांत नाही बसू शकत. लवकरात लवकर एक गोष्ट मात्र नक्की, ती म्हणजे काहीही झालं तरीसुद्धा मी आता शांत बसणार नाही म्हणजे नाही. त्यावेळेला लगेच संकर्षण बोलतो, म्हणजे काय करणार आहात तुम्ही सासूबाई? तुम्ही काही मला मारणार आहात का? का या भूमीसाठी तुम्ही कोणतं पाऊल उचलणार आहात? नाही, तुम्ही सांगाच मला. तेव्हा लगेच मोठ्यानी पल्लवीची आई बोलते, मी काय करेन ना ते तुम्हाला कळणार सुद्धा नाही, तुम्हाला समजणार सुद्धा नाही. एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची, माझ्या वाटेला जायचं नाही म्हणजे नाही, आणि माझ्या वाटेला जायचा प्रयत्न सुद्धा करायचा नाही. आता मी शांत आहे तोपर्यंत शांत आहे, नाहीतर तुमची अवस्था खूपच बिकट करेन. तेव्हा मात्र पल्लवीच्या आईला खूप राग आलेला असतो. त्यावेळेला संकर्षण बोलतो, काय करणार आहात? तेव्हा लगेच संकर्षणची आई सासूबाई बोलते, हे बघा, लवकरात लवकर भूमीला तिच्या संसाराकडे जाऊ देत, तिचा संसार तिला सुखाचा करू देत. तुम्ही उगाचच तिच्या संसारामध्ये लुडबुड करताय, तसं करू नका. खरं सांगायचं तर मला तुमचं हे वागणं पटतच नाही आहे. प्लीज हे तुमचं वागणं थांबवा. मला या तुमच्या वागण्याचा खूप त्रास व्हायला लागलाय.
तेव्हा मात्र संकर्षण खूपच चिडलेला असतो. संकर्षण मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता विषयच समाप्त. मला या विषयावर काही एक बोलायचं नाही. लवकरात लवकर जे काही आहे ते मला स्वीकारायचं आहे. त्यावेळेला मात्र लगेच पल्लवीची आई भूमीचा हात धरते आणि भूमीला बोलते, चल भूमी, क्षितिजाला घे आणि तू तुझ्या घरी जा. या बावळट माणसाला तो काय करतोय ना ते समजतच नाही. तो एक अपघात होता हे सुद्धा या माणसाच्या लक्षात येत नाही. हा माणूस असं का वागतोय? मुळात मला या माणसाचा खूप राग आलाय, राग. प्रत्येक वेळेला या माणसाला मी सहन करणार नाही. तेव्हा लगेच संकर्षण बोलतो, हिम्मत तुमची, हिला घेऊन जायची, हिला जर का घेऊन गेलात ना तर बघा. तेव्हा लगेच पल्लवीची आई बोलते, मला सुद्धा बघायचंय तुम्ही काय करताय ते. तुम्हाला जे काही करायचंय ते करा, पण मी हिला घेऊन जाणार म्हणजे जाणारच. आणि पल्लवीची आई भूमीला घेऊन जात असताना संकर्षण मोठ्याने ओरडतो. त्यावेळेला मात्र पल्लवीची आई तिथला फ्लॉवर पॉट उचलते आणि संकर्षणच्या डोक्यात मारते आणि बोलते, खरंच जावई म्हणायची तर लाज आणलीये, फक्त माझ्या नातवासाठी तुम्हाला सहन करावं लागतंय, नाहीतर तुम्हाला तुमची योग्य ती जागा दाखवलीच असती. तेव्हा लगेच भूमी बोलते, काकू हे काय केलं तुम्ही? काकू तुम्हाला कळतंय का तुम्ही कसं वागलात ते? अहो काकू तुमच्यामुळे ते रक्तबंबाळ झाले, त्यांना आपण डॉक्टरांकडे नेऊया. तेव्हा लगेच पल्लवीची आई बोलते, भूमी गप्प बस, काही गरज नाही माणुसकी दाखवायची, काही झालं नाही त्याला, आणि तू काळजी करू नकोस, हे बघतील त्याच्याकडे, तू चल. भूमी आता जर का तू बाहेर पडली नाहीस तर तर मात्र तू इथेच कायमची राहशील. त्यावेळेला लगेच मोठ्याने भूमी बोलते, काकू माणुसकी आहे की नाही आपल्यात? मी असं यांना टाकून जाऊ शकत नाही, ते किती रक्तबंबाळ झालेत. आणि भूमी त्यांच्याजवळ जाते. त्यावेळेला मात्र पल्लवीची आई बोलते, बघा डॉक्टर संकर्षण, ज्या बाईचा संसार मोडून तिला तुम्ही तुमच्याजवळ आणलत, ती बाई तुम्ही रक्तबंबाळ असताना तुमच्या जवळ राहतीये, तुम्हाला किती लागलंय त्यासाठी तुमच्यावरती औषध उपचार करतीये आणि तुम्ही मात्र तिचा संसार मोडलाय. तुमची बायको गेली त्यासाठी मात्र तिला जबाबदार ठरवलंय. असं का वागताय डॉक्टर संकर्षण, जरा तरी नीट वागा. तेव्हा मात्र संकर्षण भूमीकडे बघतच असतो. त्यावेळेला संकर्षणला भूमीचा राग आलेलाच असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर भूमीबद्दल संकर्षणाच्या मनात प्रेमाची जाणीव होईल का? आणि खरोखर झाली तर तो आकाशच्या हातात हात देईल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.